डोंबिवलीमधल्या सभेमध्ये उद्धव ठाकरेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, उपमुख्यमंत्री devendra fadnavis तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर जोरदार हल्लाबोल केला. पंतप्रधान म्हणून मोदींची महाराष्ट्रातली ही अखेरची सभा असेल असं भाकीतही उद्धव ठाकरेंनी वर्तवलंय.
त्यातला पहिला क्रमांकाचा गद्दार नंबर 1.
4 तारखेला जसं तुम्ही काही वर्षांपूर्वी डिमॉनिटायझेशन केलेलं, तसं 4 तारखेला डिमोदीनेशन करणार आहे. डिमोदीनेशन. मग मला प्रश्न विचारतात की मोदीजींनी 25 सभा घेतल्यात महाराष्ट्रात, म्हणते घेऊ देत, उद्या आणखीन घेत आहेत. माझं मत आहे परवा पण घ्या, कारण पंतप्रधान म्हणून तुमच्या या शेवटच्या सभा आहेत महाराष्ट्रामध्ये. तुम्ही प्रधानमंत्र्यांचा परत 4 तारखेच्या आत इंटरव्ह्यू घ्या आणि आंबा कसा खायचा विचारलं तसं टरबूज कसं खायचं विचारा, पण 4 तारखेच्या आत घ्या, कारण टरबूजचा भाव जो आहे तो त्याच्यानंतर उतरणार आहे. आता तर नाहीच आहे. म्हणजे त्यांचं कसं चाललंय की मी चपराशी झालो तरी चालेल पण मी पुन्हा येईन. आणि आपले मिंदे नुसती दाढी खाजवत पाठी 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 चाललेत. हे म्हणे बाळासाहेबांचे विचार पुढे नेणार. महाराष्ट्र तुमच्या डोळ्या देखत लुटला जातोय तरी मिंदे तुम्ही दिल्लीश्वराची चाकरी करताय, हे बाळासाहेबांचे विचार आहेत.